हे कळलं नाही की आम्ही सगळेजण एका राजकीय पक्षाचे सदस्य आहोत कार्यकर्ते आहोत पण आमचे वैयक्त आयुष्य आणि आमचे व्यवसाय आणि या सगळ्या गोष्टी असतात ना कोण हॉटेल व्यावसायिक आहेत कोण पर्यटन व्यावसायिक आहेत कोणाचे क्रशर आहेत कोण रोड कॉन्ट्रॅक्टर आहेत ना सगळ्यांचे आम्ही राजकारण समाजकारण धरून आम्ही पक्षाचं काम करतो कारण का आम्हाला पक्षाची विचारधारा आवडते आम्हाला देशासाठी राज्यासाठी सिंधुदुर्गासाठी काम करायचं असतं म्हणून आम्ही त्या त्या पक्षाचे सदस्य होतो पण आम त्याच्यामुळे आम्ही आमचं वैयक्तिक आमचं जे कोटा पाण्याचा जो विषय आहे तो तर बाजूला ठेवू शकत नाही ना आणि तेच आमचे विजय केनुलकर आत्ता नाही वर्षानुवर्ष करतात त्यांचं बाजारपेठामध्ये त्यांचं स्वतःचं दुकान आहे त्यांचा व्यवसाय आहे आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या घरामध्ये अशा पद्धतीचा उलाढाल असेल हां तर मला कळलंच नाही काय चुकीचं आहे मला कोणाच्या आरोप प्रत्यारोप या बांधणीत जायचंच नाही आहे खरं का तो आता स सगळी तक ही पूर्ण तक्रार कोणाकडे गेली आहे राज्य निवडणूक आयोगाकडे गेली आहे पोलीस चौकशी करतायत म्हणून त्या ह्याच्यामध्ये आम्ही कोणीही हस्तक्षेप करणं हे मुळात चुकीचं आहे पण मला एवढंच माहिती आहे है। के विजय केंदोलेकरजींच्या इकडून अशा पद्धती कुठली कृष्ण होत नाही एक आणि दुसरं मी तुम्हाला मूळ सांगतो भारतीय जनता पक्षाला अशा पद्धतीच्या निवडणुका लढवण्याची काही गरज नाही काही गरज नाही आमच्याकडे नरेंद्र मोदी साहेबांसारखं नेतृत्व आम आहे आमच्याकडे फडणवीस साहेबांसारखे मुख्यमंत्री आहेत म्हणून आम्हाला अशा पद्धतीने निवडणुका लढवण्याची गरजच नाही आम्ही विकासावर आमच्या सरकारच्या योजनांवर याच गोष्टीवर आम्ही निवडणुका लढवतोय अरे म्हणून हा हे जे काय प्रकार घडला त्या बाबतीमध्ये आता राज्य राज्य निवडणूक आयोग आणि पोलीस खात्यातून उलगडा होईल त्याच्यावर कळेल का पुढे काय काय होत आहे पण हा पैसा निवडणुकीसाठी नव्हता हे स्पष्ट होते का हे आता मी कसं तुम्हाला त्याचं उत्तर देऊ ते आता निवडणूक आयोग चौकशी करणार पोलीस चौकशी करणार पण मूळ त्या ज्याच्या घरामध्ये हे सगळं सापडलं त्याचा व्यवसाय आणि त्याचा बॅकग्राऊंड आपण बघणार आहोत की नाही तो कोण आहे त्याचा व्यवसाय आहे का तो घरात बसून नुसतं ह्याच गोष्टी करतो दोस्तो नुसतं राजकीय कार्यकर्ता पण त्याचा स्वतःचा व्यवसाय आहे की नाही या सगळ्या गोष्टी तर त्या व्यक्तीचा प्रोफाईल बघितल्यानंतर पण मला असं वाटतं ह्या गोष्टीची उत्तरं सगळ्यांना भेटेल ना आणि लवकरच भेटतील जे काय चौकशी निवडणूक आयोग करेल जे काय चौकशी आमची पोलीस करतील ते निपक्षपातीने असेल स्पष्ट असेल कोणाची बाजू गे न घेता पारदर्शक पद्धतीने असेल आणि आता नुसत्या एकच तक्रारी नाही सगळ्या तक्रारीवर निपक्षपाती होणार पारदर्शक होणार सगळ्या ज्या ज्या तक्रारी आता ह्या पुढे होतील ना आमची हीच अपेक्षा राज्य निवडणूक आयोगावर असेल सगळ्यांच्या ज्या ज्या तक्रारी या पुढच्या तीन चार दिवसामध्ये येतील त्या तशाच पद्धतीने निपक्ष पद्धतीने चौकशी व्हावी कारण जे म्हणतात ना साहब नंगे होते म्हणून विचारपूर्वक या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे आणि म्हणून त्या पद्धतीने पुढे जात असताना मला विश्वास आहे ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष आमचे प्रदेश अध्यक्ष आणि एकत्रित आमचं पक्ष म्हणून ते पैसा वाटून मसल पार काय गरज नाही आमचे घराघरामध्ये लाभार्थी एवढे मोदी साहेबांचे फडणवीस साहेबांचे या सगळ्यांचे तयार आहेत ना आमच्या लाडकी बहीण काय असेल किंवा शेतकरी सन्मान असेल एवढा लाभार्थी घराघरामध्ये तयार आहेत ना वेगळा काय त्यांना द्यायचीच घरात नाहीये सरकारच्या योजना माध्यमातूनच त्यांना भरपूर त्यांच्या पात्रतेच्या अनुसार त्यांना मदत किंवा लाभ सरकारकडून देतोय या प्रकरणाचं राजकारण होते त्यांना काय उत्तर देणार ही निवडणूक आम्ही विकासाच्या अजेंडावर घेऊन जातोय लढवतोय मतदारांच्या समोर जातोय आणि म्हणून कोणी कितीही प्रयत्न केले ते सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या निवडणुका ह्या विकासाच्याच अजेंड्यावर लढवलं जाणार प्रत्येकाला आपल्या आपल्या पद्धतीने आरोप करण्याचे अधिकार आहे पण भारतीय जनता पक्ष म्हणून आमच्या प्रदेशाध्यक्षांची भाषणं बघा माझी स्वतःची पालकमंत्री म्हणून भाषणं बघा आमच्या जिल्हाध्यक्ष असून प्रत्येक आमचा उमेदवार हा फक्त विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही बोलणार आणि तीस तारीख संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जोपर्यंत प्रचार संपत नाही आमच्या तोंडातून मुखातून फक्त विकासाचाच अजेंडा सिंधुदुर्गचा मतदार म्हणजे ह्या चारही शहरामध्ये राहणारा मतदार हाच आमचा केंद्रबिंदू आहे ह्याच्या सगळ्याची उत्तर आता मुळामध्ये ह्याची सगळी उत्तर निवडणूक आयोग देईलच तुम्हाला जेव्हा ही केस चालेल त्याची चौकशी होईल तेव्हा देईल पण त्यामुळे आम्ही आमची निवडणूक भरकटायला जाणार का कितीही कोणी प्रयत्न केले तरी आम्ही निवडणूक भरकाटायला देणार नाही ही निवडणूक फक्त विकासावरच लढवणार अध्यक्ष इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दाखल झाले आणि त्यानंतर हे पैसे तो राजकीय आरोप आहे सात ते आठ ठिकाणी असे पैसे अरे बाबा तो राजकीय आरोप आहे शिवसेनेचे नेते उदय सामंत पण येऊन गेले मग आम्ही विचारू का कशाला आलेले ते नुसतेच आलेले काय सँटाक्लॉज म्हणून आलेले विचारू का विचारू का कारण का आम्हाला त्या नेते येतात नेते नेते आहेत प्रदेशा प्रदेशा ते प्रदेशाध्यक्ष तर आमच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष आहेत साहेबांनी पुन्हा कोकणामध्ये ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष रुजवला लोकसभा विधानसभा ज्या पद्धतीने तेव्हा महायुती म्हणूनच काम केलं ना तेव्हा हेच तवा हे साहेब होते आणि आताही ते राज्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि म्हणून कोणी आमच्या जिल्ह्यामध्ये अगर येत असतील प्रचारासाठी येत असतील राज्याचं आमचं नेतृत्व आहे ते भारतीय जनता पक्षाचं त्याच्यावर मला नाही वाटत आक्षेप घेतला पाहिजे तुम्ही सत्तेमध्ये मित्र पक्ष राज्यामध्ये तुमचं काही कम्युनिकेशन झालंय काय तर भविष्यात यासाठी आम्ही आमच्या आमच्या निवडणुका लढवतोय ना आमच्या आमच्या निवडणुका लढवतोय ते त्यांच्या पक्षाची निवडणूक लढवतोय ते त्यांचे नेते म्हणून शिवसेनेची बाजू धरतायत आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून लढवतोय आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही स्वबणावर मित्र मैत्रीपूर्ण लढत आम्ही लढवतोय आणि प्रत्येक पक्ष आपली आपली बाजू लढतोय आपली आपली बाजू लढतोय म्हणून त्या पद्धतीने कोण काय करत आहे हे बघण्यासाठी कम्युनिकेशन करण्यासाठी ह्या निवडणुका नाही टोटल निर्णय पसरवलं जाते असं रवींद्र चव्हाण स्पष्ट नाहीत ना कारण का आम्ही विकासावर बोलतोय आम्ही मालवण शहराच्या विकास आराखड्यावर बोलतोय आम्ही भुयारी गटाच्या योजनावर बोलतोय आम्ही वेंगुर्ल्यामध्ये काय करणार आम्ही कणकोलीमध्ये काय करणार आम्ही सावंतवाडीमध्ये काय कर एवढीच तु, तु, तुम्ही तुम्ही आमची भाषणं बघा ना आठ दहा दिवस आता तो शेवटचा टप्पा आलेला आहे निवडणुकीचा दोन तीन दिवसामध्ये प्रचार संपेल आणि आमच्या कुठल्याही पक्षा भाषणामध्ये फक्त फक्त विकासच तुम्हाला दिसणार बाकी काहीच दिसणार नाही सर भाजप राणेसाहेबांनी भाजपच्या उमेदवारांना पाठिंबा दिल्यानंतर या घटना वाढवली अरे असं काय नाही बाबा भारतीय जनता पक्षाचे राणेसाहेब नेते आहेत कणकोली तर मुळामध्ये पाठिंबा कणकोली ते आमचे जे कॅन्डिडेट तिथे गेलेले भारतीय जनता पक्षाचे तेव्हा राणेसाहेबांनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला की तुम्हाला माझा आशीर्वाद आहे मला अजून तर कोणालाही आशीर्वाद नाही असं स्पष्ट राणेसाहेबांनी भूमिका कणकोली शहरामध्ये घेतलेली आहे सगळ्या सगळ्या मुद्द्यांवर भाजप आणि शिवसेना